राजकीय पक्ष कोणताही असो, तो सत्तेसाठीच काढला जातो, सत्तेत जाण्यासाठीच काढला जातो. समाजकार्य हा उद्देश कोणत्याही राजकीय पक्षाचा नसतो, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आपण नाकारू शकत नाही. दुसरं एक महत्वाचं असं आहे की मग हा राजकीय पक्ष कोणत्याही विचारधारेचा असू द्या किंवा कोणत्याही धर्म जातीचं समर्थन करणारा असू द्या, तो पक्ष केवळ आणि केवळ सत्तेमध्ये येण्यासाठीच काढला जातो आणि म्हणून त्या संदर्भाने घेतलेले निर्णय हे योग्यच असतात. परंतु आज सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये जी चर्चा सुरू आहे की सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का, त्या चुकल्यात का? दुसरीकडे असं आपण म्हणत असतो की बाप लेकीचे मनसुबे खरं तर उधळले आहेत का? शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना या पक्षाला हायजॅक करायचं होतं का? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की बाप लेकीचे मनसुबे उद्ध्वस्त झालेत का किंवा त्यांचे मनसुबे जे आहेत ते उधळले गेले आहेत का, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. शरद पवार यांचं राजकारण हे जुनंच आहे, कारण त्यांची जी काही मागची विधानं आहेत आणि आजचा जर विचार करायला गेलं तर शरद पवार यांचं राजकारण आपल्या लक्षात येईल. त्यांनी जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काढली तेव्हा त्यांनी त्यांनी सोनिया गांधी यांच्यावरती विदेशी विदेशी असल्याचे आरोप केले आणि त्यांनी राजकीय पक्ष नव्यानं उभा केला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. त्यानंतर आपण पाहतोय दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्याकडून सुनेत्रा पवार ह्या बाहेरच्या आहेत, त्या पवार कुटुंबियातल्या किंवा पवार या नावा नावातल्या नाहीत असं देखील मत व्यक्त करण्यात आलं आणि त्यांना बाहेरचं म्हणून ठरवण्यात आलं. हे देखील ताजा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यासोबतच आपण पाहतोय काल सुप्रियाताई सुळे यांचं जे वावरणं होतं, त्यांचं जे त्या अंतिम विधीच्या ठिकाणी जे वावरणं होतं, शहाण्या सुरत्या माणसाला हे समजतं ते काय होतं वावरणं, ते आपण नक्कीच ते व्हिडिओ जाऊन सोशल मीडियावरती पाहावेत, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की त्यांचं वावरणं कसं होतं. आता ह्या सर्व घटना ज्या आहेत किंवा त्यांचं त्या ठिकाणी शरद पवार यांची भूमिका असेल, सुप्रिया सुळेची भूमिका असेल, या सर्व भूमिकांचा अभ्यास खरंच सुनेत्रा पवारला नसेल का, किंवा अजितदादा पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्याशी कधी या संदर्भाने, कुटुंबाच्या संदर्भाने कधी चर्चा केली नसेल का? तर स्वाभाविक आहे की या प्रश्नांची उत्तरं हो असेच आहेत. आणि मग स्वाभाविक आहे की जर नवरा आणि बायको यांच्या दोघांमध्ये कौटुंबिक म्हणजे भावकीबद्दलचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांच्या संदर्भाने उभे राहिलेले प्रश्न दादांनी आपल्या नक्कीच अर्धांगिनी सोबत बोललेले असतीलच. आणि म्हणून सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय पहिल्यांदा योग्यच आहे हे आपल्याला मान्य करावं लागणार आहे.
दादांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा गट हा एकत्र येणार आणि आम्ही बारा फेब्रुवारीला एकत्र येणार होतो, हे शरद पवारांचं विधान किती खरं किती खोटं हे आता खरं तर त्यांनाच माहीत, जी व्यक्ती आज हयात नाही. म्हणजे दादांनी जे काही मत व्यक्त केलं होतं या बारा फेब्रुवारीच्या संदर्भाने ते खरं किती हे दादांनाच माहीत होतं, परंतु आज जे काही शरद पवार म्हणत आहेत की आम्ही बारा फेब्रुवारीला विलिनीकरण होणार होतं, आम्ही एकत्र येणार होतो, हे मत आज तरी आपण खरं किंवा खोटं ठरवू शकत नाही, कारण हा दोघातला संवाद आहे, त्यामुळे याच्यावर तरी आज भाष्य करणं हे योग्य होणार नाही. परंतु जर आपण काही मागच्या घटना घडामोडी बघितल्या तर दादा आणि ताईचे जे काही मनसुबे आहेत ते सुनेत्रा पवार यांनी उधळलेले आहेत हे आपल्याला नाकारता येत नाही. कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गट एकत्र आल्यानंतर घड्याळ या चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव नेमका कोणी दिला होता आणि त्या प्रस्तावाला नकार शरद पवार गटाने का दिला हा देखील प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतो. जर दादांना आणि शरद पवार पवारांना एकत्र यायचं होतं तर दादांच्या प्रस्तावावर म्हणजेच काय तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर लढायला शरद पवार गटाने नकार का दिला महानगरपालिकेमध्ये हा देखील प्रश्न आहे. जर भविष्यामध्ये विलिनीकरण होणार असेल तर त्यावेळी घड्याळ या चिन्हावर लढायला काय हरकत होती हा देखील प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. याचं उत्तर मात्र हे शरद पवार गटाकडे आहे असं आपल्याला म्हणता येते. दुसरीकडे आपल्याला सांगता येते की जर विलिनीकरण होणारच होते तर मग घड्याळ चिन्हावर का लढले नाही आणि विलिनीकरण होणारच होते तर बारा तारीखच का निवडली, अलीकडे देखील आपण त्या संदर्भाने चर्चा झाली असती. किंवा या पक्षातील म्हणजेच अजितदादा पवार यांच्या पक्षातील जे काही पहिल्या फळीतील नेते असतील ते म्हणजे छगन भुजबळ असतील किंवा इकडे तटकरे असतील किंवा आपण सांगू शकतो की प्रफुल्ल पटेल असेल, हसन मुश्रीफ असतील आणि त्यासोबतच आपल्याला सांगता येईल धनंजय मुंडे असतील. हे जे काही पहिल्या फळीतले चार पाच नेते आहेत या नेत्यांनी मात्र या विलिनीकरणावर एकही शब्द बोलणार नाही. याचा अर्थ खरंच या विलिनीकरणासंदर्भामध्ये या नेत्यांसोबत चर्चा झाली होती का हा प्रश्न आहे. जर हे नेते काहीच या विलिनीकरणासंदर्भात बोलत नसतील तर स्वाभाविक आहे की त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी या विषयावर तशी चर्चा केली नसेल. परंतु सुनेत्रा पवार यांचा निर्णय जर बघितला असेल तर स्वाभाविक आहे की सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय जो आजचा आहे तो योग्य आहे आणि त्यांच्यासोबत सुद्धा विलिनीकरणाची चर्चा झालीच नसेल हे सिद्ध होते, कारण त्यांनी हा निर्णय घेतला असता थेट विलिनीकरणाकडे त्या गेल्या असत्या. परंतु आज आपण जर पाहिलं तर पक्ष टिकवण्यासाठी, सत्ता टिकवण्यासाठी, पक्ष खरं तर पक्षामध्ये बंडखोरी टाळण्यासाठी सुनेत्रा पवारांचा हा जो निर्णय आहे हा एका राजकीय घराण्याला, एका राजकीय व्यक्तीला साजेसा आहे आणि तो योग्य निर्णय आहे. जर हे पाच पहिल्या फळीतले चार पाच नेते सोडले तर बाकी जो काही खालचा जो काही पक्षातला पदाधिकारी वर्ग असेल किंवा महानगरपालिकेतून निवडून आलेले असतील, नगर परिषद निवडून आलेले काही पदाधिकारी असतील, त्यासोबतच आपण पाहतोय काही आमदार असतील, तर स्वाभाविक आहे की यांच्यामध्ये एक चलबिचल दादांच्या जाण्यानं झालेली होती, हे नाकारता येत नाही. आणि म्हणून नरेश अरोरा असतील किंवा पार्थ पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, यांनी तिघांनी मिळून हा निर्णय घेतला असेल असं आपल्याला म्हणता येते आणि हा निर्णय योग्यच आहे असं देखील आपल्याला म्हणता येते. शरद पवारांची जी काही जुनी खेळी आहे ती जी म्हणजे पवार कुटुंबियाच्या त्या बाहेरच्या आहेत किंवा सोनिया गांधी ह्या बाहेरच्या आहेत असं म्हणून त्यांनी जे काही राजकारण केलं ते त्यांच्या वेळोवेळी अंगलट आलेलं आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग आजच्या घडीला तरी तेल लावलेला हा पैलवान आता हातात सापडलाय आणि शेवटचा फटका आज भाजपनं त्यांच्यावरती मारलाय. आणि आज आपण पाहतोय चौदा नगर महानगरपालिकेमध्ये चौदा ठिकाणी शून्य मते घेणारा शरद पवार यांचा पक्ष आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी खरं उद्ध्वस्त झालाय असं आपल्याला म्हणता येते. आणि म्हणून सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचे मनसुबे खरं तर सुनेत्रा पवार यांच्या निर्णयानं उद्ध्वस्त झालेत, त्यांचे जे काही मनसुबे आहेत ते उधळल्या गेलेत असं आपल्याला एकूणच या निरीक्षणावरून म्हणता येते. आता आपल्याला हेही सांगता येतं की जे काही सुप्रिया सुळे यांनी ठेवलेलं स्टेटस होतं ते एका बहिणीला साजेसं होतं, परंतु त्या ठिकाणचा त्यांचा वावर जो आहे तो देखील आपल्याला विचारात पाडणारा आहे. आणि त्यानंतर एक अनेक क्लिप अशा व्हायरल होत आहेत, त्यातून आपल्याला सांगता येतं, सर्वसामान्य माणसांना कळलंय की दादांच्या बाबतीमध्ये लोक ढसाढसा रडत असणाऱ्या या कार्यकर्त्यांनी आणि सामान्य जनतेनी ओळखलंय की सुनेत्रा पवारच ह्या आमच्या नेत्या असतील आणि त्याच आमच्यासाठी योग्य असतील. कारण आपण पाहतोय त्या ठिकाणचा एकूण माहोल आणि बाप लेकीचं एकूण वावरणं, त्यांच्या प्रतिक्रिया आणि तेवढंच नाही तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे असतील किंवा त्यांच्या मातोश्री असतील, त्यांचं त्या ठिकाणचं वावरणं आणि त्यांचं बाजूला बसलेल्या महिलेशी संवाद साधत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील जे काही भाव आहेत ते भाव खरंच सुनेत्रा पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी हेरले नसतील का, घेरले नसतील का किंवा ते पाहिले नसतील का, तर याचं उत्तर आहे नक्कीच हे सुनेत्रा पवार यांच्यापर्यंत व्हिडिओ गेले नसतील असं होऊ शकत नाही. त्यांनी सर्व पाहिलेलं आहे, हे अभ्यासलेलं आहे आणि या विलिनीकरणाच्या संदर्भाने कुठलाही व्यक्ती राजकारणामध्ये जेव्हा आपल्या पत्नीला खासदारकीला उभा करतो ती व्यक्ती या विलिनीकरणाच्या संदर्भाने घरात चर्चा केली असेलच आणि साहजिकच आहे की ही चर्चा विलिनीकरणाच्या विरोधात असेल, विलिनीकरण कर न करण्यासंदर्भातली असेल आणि म्हणून सुनेत्रा पवार यांनी घेतलेला जो आजचा निर्णय आहे हा रास्त आहे आणि हा योग्य आहे. आणि इथेच खरं तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचे जे काही मनसुबे आहेत ते उधळलेत असं आपल्याला म्हणता येईल. कारण याचा असं आहे की त्या अंतिम यात्रेमध्ये किंवा अंत्यविधीच्या ठिकाणी आपण पाहतोय मीच सर्वे सर्व आहे, आता मीच पवार या ब्रँडची मीच खरी मालकीन आहे असं कोणी भासवत होतं का, हा देखील प्रश्न लोकांना पडला आणि ते भासवणारं भासवणारं व्यक्तिमत्व कोण होतं हे आपण शोधून काढलेलं आहे आणि आपण ते शोधावं. दुसरं महत्वाचं असं आहे की हे मनसुबे तर उधळल्या गेलेले आहेतच, परंतु आत्ता या घडीला सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय आणि त्यासोबतच सुनेत्रा पवार यांची राजकीय कारकीर्द पुढची कशी असणार आहे, स्वाभाविक आहे असं आपण म्हणत असतो की वाघाची जाळी कधीच ओस पडत नाही, त्या ठिकाणी वाघ जन्माला येतो, त्या जाळीमध्ये वाघ येतोच. आणि नेमकं तसंच आता आले, पार्थ पवार असतील किंवा इकडे जय पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, त्या नक्कीच या पक्षाला न्याय देऊ शकतील, कारण त्यांच्यासोबत त्यांचे जे काही दुसऱ्या आणि पहिल्या फळीतील नेते आहेत ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना आपण पाहिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अर्थात अजितदादा यांच्या गटातील जे काही पहिल्या फळीतील नेते होते त्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचे भाव देखील आपल्याला पाहावे लागतील आणि त्यासोबतच शरद पवार यांच्या गटातील नेत्यांच्या आणि नेतृत्वांच्या चेहऱ्यावरचे भाव देखील आपल्याला अभ्यासता येतील, कारण आपण काही लपवू शकतो परंतु चेहऱ्यावरले भाव मात्र लपवू शकत नाही. आणि म्हणून आपल्या लक्षात येईल की नेमकं काय चाललंय आणि सुनेत्रा पवार यांचा निर्णय योग्य होता का हे आपण ठरवणार आहात. परंतु त्याआधी आपल्याला पाहावं लागेल या सर्व अंतिम विधीचे आणि अंतिम संस्कार जेव्हा होत होते दादांवरती ते विधी होत होता त्या काळामध्ये शरद पवार गटातील नेत्यांचं नेतृत्वाचं वावरणं आणि इकडे अजितदादा गटातील नेत्यांच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरले भाव आणि यांच्या चेहऱ्यावरले भाव जर आपण पाहिले तर सुनेत्रा पवार यांचा निर्णय योग्य होता असं आपल्याला म्हणता येते. हाताला धरून घेऊन जाणाऱ्या सुप्रियाताई सुळे भविष्यामध्ये राजकीय निर्णय घेत असताना त्यांनी खरंच असाच हात कायम हातात धरला असता का हा प्रश्न आहे. एकूणच काय तर सुनेत्रा पवार यांनी घेतलेला निर्णय हा योग्य आहे आणि बाप लेकीचे इथे मनसुबे उधळले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्या आज खऱ्या अर्थानं ते उद्ध्वस्त आहेत असंच आपल्याला म्हणता येते आणि सुनेत्रा पवार ह्या योग्य आहेत असं आपल्याला सांगता येते. धन्यवाद.